न्यूज जनजागृती हक्काचे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी मीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा जळगाव जिल्ह्यातील आसोदा ममुराबाद विटनेर या गावातील तीनशेहून अधिक कुटुंबीय हो, गेल्या चार वर्षांपासून घरकुल योजनेच्या प्रतीक्षेत आहेत सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या धोरणाअंतर्गत लाभ मिळावा म्हणून वारंवार मागणी करण्यात आली असली तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही त्यामुळे तात्काळ घरकुल मिळावे म्हणून आसोदा ममुराबाद विटनेर या गावातील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली यावेळी ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी केली लवकरात लवकर मागण्यांची पूर्तता झाली नाही तर संबंधित कार्यालयासमोर ग्रामस्थांच्या वतीने आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे मलाच पाहिजे सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे चाळीस पाहिजे चाळीस पाहिजे सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे चाळीस पाहिजे सर्वांसाठी घरे ही मिळलीच पाहिजे काय केलं सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या धोरणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे आणि पाचशे चोरु सुट धागा आमच्या हक्काची पाचशे चोरु सुट दाखा आमच्या हक्काची मी जळगाव जिल्हा अध्यक्ष ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीमार्फत आणि महाराष्ट्र राज्य शेतमजूर इणींच्या संघटनेमार्फत आम्ही गेल्या पाच वर्षापासून गरिबांसाठी जी शासनी शासकीय योजना राबवली जाते सर्वांसाठी घरं दोन हजार बावीस हे जे शासन निर्णय होता या शासन निर्णयामध्ये आदेश दिलेला होता की जे लोक शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून राहत आहे या लोकांना निवासी प्रयोजनासाठी पाचशे करोडफूट जागा मोजून द्यावी यासाठी आमचा हा प्रयत्न होता आणि गेल्या चार ते पाच वर्षाच्या आंदोलनामध्ये एकशे बावन्न प्रकारचे निवेदनं आपण सरकारपर्यंत पाठवले आहेत तर या आंदोलनामधून फक्त आम्हाला आश्वासितच फक्त सांगितलं गेलं आहे पण ॲक्च्युअल काही कारवाई झालेली नाही आहे हे सगळे आज सुद्धा ममुराबाद विटनेर या गावाचे कार्यकर्ते नागरिक आहेत सर्व शेतमजूर आहेत तर मागणी एकच होती की ह्या लोकांना त्यांचं हक्काचं घर मिळालं पाहिजे यासाठी प्रांतसाहेबांनी आम्हाला आजची वेळ दिली होती तर त्या वेळेमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की अहवाल रिपोर्ट तयार करून आमच्याकडे सादर करा आणि मग शक्ती शक्तीप्रदत्त समितीची वेळ घेतलेली आणि त्याच्यामध्ये निकाल लागला गेला असेल त्यांनी आम्हाला आता फक्त तोंडी आश्वासन दिलेलं आहे नागरिकांचा प्रश्न आता आज सुद्धा मधून एकशे तीस आहे मोमराबादमधून एकशे ऐंशी आहे तब्बल संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हा प्रश्न आहे की सर्वांसाठी घरं दोन हजार बावीस हा जो शासन निर्णय होता या शासन निर्णयामध्ये सर्व कारवाई तरतुदी असल्यावर सुद्धा ग्राम ग्राम विकास मंत्री ह्या लेवलवरून वेबसाईट संपूर्णपणे आत्तापर्यंत तीन वर्षापासून बंद ठेवण्यात आलेली आहे आणि ती वेबसाईट बंद असल्यामुळे ह्या लाभार्थ्यांना लाभ मिळू शकत नाही आहे तर आमची मागणी अशी होती की ती वेबसाईट पूर्वात सुरू करावी ती वेबसाईट सुरू झाल्यास संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या गरीब शेतमजुरांचा प्रश्न हा सुटून जाईल आणि या लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ मिळेल यासाठी आमचा लढा हा सुरू होता मी विनोदा डाळके जळगाव जिल्हाध्यक्ष ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती जळगाव